तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod नगर परिषद निवडणुकीच्या नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष म्हणून संजय बाबन पारवे यांनी उमेदवारी अर्ज सादर केला आहे. त्यांची जनमानसातील लोकप्रियता आणि काम करण्याची चिकाटी यामुळे नगराध्यक्ष पदासाठी शहरातील जनता संजय पारवे यांनाच निवडून देणार असल्याचा आशावाद राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विधानसभा प्रमुख रंगराव देशमुख यांनी व्यक्त केला आहे. 1 डिसेंबर रोजी नगर परिषद निवडणूक प्रचाराची सांगता झाली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिंदे सेना आणि अपक्ष व मित्रपक्ष यांच्या वतीने काढण्यात आलेल्या भव्य निवडणूक प्रचार रॅलीमध्ये रंगराव देशमुख यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्ष, शिंदे सेना याचसोबत अपक्ष उमेदवार संजय बाबन पारवे यांच्या विजयाची भविष्यवाणी केली आहे. जळगाव जामोद नगर परिषद निवडणूक प्रचाराच्या शेवटच्या दिवशी निवडणूक रिंगणातील सर्वच राजकीय पक्षांनी आपली संपूर्ण शक्ती पणाला लावून शहरातील सगळे प्रभाग पिंजून काढले. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्रजी पवार साहेब, तुतारी आणि शिवसेना शिंदे साहेब यांची निशाणी एक धनुष्यबाण, एक तुतारी आणि घड्याळ अशी निशाणी, तीन निशाणी मिळून, तिन्ही पक्षाचे मिळून आणि जनतेचे उमेदवार संजय बाबन पारवे हे एकमेव जळगाव शहरामध्ये उत्तुंग असं व्यक्तिमत्व या गठबंधनानं उभं केलेलं आहे. त्यांच्या मागे या जळगावातले असंख्य जनता आणि हे आपल्याला दिसतंय, हा जनसमुदाय मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. निवडणुकीचा आजचा शेवटचा दिवस आहे. उद्या मतदान होणार आहे. मतदानामध्ये फार मोठ्या संख्येने जत्तेचे जत्ते लोक खटारा या निशाणीवरती मतदान करणार आहे आणि म्हणून या ठिकाणी आपणाला या सर्व गठबंधनाच्या वतीने आवाहन करतो, जनतेला सुद्धा आवाहन करतो की संजय बाबन पारवे यासारख्या या उत्तुंग व्यक्तिमत्वाचा माणूस नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे. या जळगाव नगरीमध्ये गेल्या 15 वर्षापासून नगर परिषदच्या माध्यमातून जे जनता बिलकुल विकासापासून वंचित आहे, त्या जनतेच्या विकासासाठी संजय भाऊ पारवे हे चांगलं काम करणार आहे. आणि पूर्ण जनतेनं, या जळगावातल्या जनतेने, तो कोणत्याही पक्षाचा असो, ठरवून ठेवलेला आहे की संजय भाऊ बाबन पारवे हे या जळगाव नगरीचे नगराध्यक्ष होणार. हे काळ्या दगडावरती पांढरी रेष आहे.
प्रभागामध्ये जे उमेदवार उभे आहेत, तुतारीचे उमेदवार आहेत, शिवसेनेचे उमेदवार आहेत, माझ्या पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सहा आणि एक पुरुष सात उमेदवार आहेत. माझ्या पक्षाचा प्रभाग 6 मधला एक उमेदवार विरोधीवाल्यांनी षडयंत्र केलं आणि ते निवडणूक पुढे ढकलली. ती निवडणूक 20 तारखेला होणार आहे आणि तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ निशाणी सौ माधुरी <clears throat> Gopal Sawatkar हे 20 तारखेला निवडून येणार. हे काळ्या दगडावरती पांढरी रेषा आहे. म्हणून सर्व जनतेला आवाहन करतो की संजय भाऊ बाबन पारवे यांच्या खटारा निशाणीवर फुले बटन दाबा आणि त्यांना भरघोस मतदान निवडून द्या, हेच या ठिकाणी आवाहन करतो.